काय हिंदुत्वाच्या व्याख्या केल्या गेल्या आहेत, जीवनशैलीपर्यंत त्याला नेऊन ठेवलंय. मी त्याला गैर मानत नाही, पण जीवनशैली म्हटलं की त्याला बाजूला ठेवता येतं. हिंदुत्व ही आमची जीवनशैली नाही, हिंदुत्व हे आमचे रक्त आहे, हिंदुत्व हा आमचा प्राण आहे, हिंदुत्व ही आमची अस्मिता आहे, हिंदुत्व हा आमचा धर्म आहे, हिंदू हा आमचा संप्रदाय आहे आणि म्हणून हिंदू हे आमचं अस्तित्व आहे. या विचारानंच आम्ही या हिंदुत्वाकडे पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनंच आपण प्रवृत्त व्हा. आत्ता फक्त अयोध्या झालंय, आपण योग्य बटणं दाबाल तर नजीकच्या काळामध्ये मथुरा आणि काशी या दोन्हीकडे आपल्याला या दर्शनाचा आनंद घेता येणार आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो, हा विचार फार सामान्य वाटतो तेवढा नाही. हे हिमनगाचं टोक आहे, याच्या खाली फार मोठी षडयंत्र आहेत, याच्या खाली फार मोठा दुर्विचार आहे, याच्या मागे फार मोठी दुर्बुद्धी आहे. या सगळ्यातून बाहेर पडण्याकरता तुमच्या माझ्या हातामध्ये एकच उपाय आहे, हिंदुत्वाचा अभिनिवेश बाळगणाऱ्या उमेदवाराला निवडून देणं, एवढंच आज आपल्या हातात आहे. हे होऊ देत, मग आपण आपल्या हातात घेऊन काय करायचं ते बघू. एवढं होऊ दे, शेवटी आपणच आहोत. शेवटी हिंदू राहणार हे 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 निश्चित आहे, राहणार तर तोच आहे, कारण त्याच्या एवढा चांगला, उदात्त, व्यापक आणि परिपूर्ण विचार देणारा जगतामध्ये दुसरा कोणताही धर्म नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे मी सांगतो अशातला भाग नाही, हा इतिहास आहे, हा अनुभव आहे आणि संतांनी सांगितलेल्या विचाराचं अनुगमन करत जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने मी आपल्याला प्रार्थना करतो की इथं जमलेल्यांनी काय करावं हे मला सांगायचंच नाही, इथं जमलेल्यांनी इतरांनी काय करावं हे सांगण्याकरता इथं जमावं एवढंच मला सांगायचंय. त्यामुळे आपण प्रत्येकाने बाहेर पडून घरात बसलेल्या सगळ्यांना बाहेर काढणं आणि मतदानाला नेणं आणि नेता नेता त्याच्या कानात काय सांगायचंय ते सांगणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. प्रसंगी त्याला त्याच्या वडिलाची शपथ घाला, त्याच्या आईची शपथ घाला, त्याच्या शेताची शपथ घाला आणि कुणाचंही ऐकत नसेल तर त्याच्या बायकोची शपथ घाला, तिला तिच्या नवऱ्याची शपथ घाला, पण हिंदू निवडून आला पाहिजे हे लक्षात ठेवा. सगळ्यांना प्रार्थना आहे, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक आहे, सगळ्यांकरता पुन्हा पुन्हा विनंती आहे, हिंदू हिंदू आणि हिंदुत्व अबाधित राहिलं पाहिजे. जय श्रीराम.